सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांच्या विचारांचा वारसा जपणारे लोकनेते स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्या प्रेरणेने अकलूजमध्ये यावर्षीपासून अकलूज फेस्टिवल हा उपक्रम सुरू करण्यात येणार आहे. हा सोहळा डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला आहे. दिनांक सत्तावीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत अकलूज येथील श्रीराम मंदिर परिसरात सदर अकलूज फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले आहे. यात फॅशनेबल कपडे, गृहोपयोगी वस्तूंच्या खरेदीसह खाद्यपदार्थांचाही आस्वाद घेता येणार आहे. लहान मुलांसाठी फन फेअरही आयोजित करण्यात आले आहे. तसेच दररोज नृत्यासह विविध रंगी मनोरंजनाचे कार्यक्रमही आयोजित करण्यात आले आहेत. तसेच एकतीस डिसेंबर रोजी आंतरराष्ट्रीय आतिषबाजीही करण्यात येणार असल्याची माहिती सांगण्यात आली आहे.